Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि जागतिक महिला दिनानिमित्त आज आपण मुक्ता लोखंडे या पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. आपण त्यांच्याकडनं त्यांचा प्रवास जाणून घेणार आहोत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. मॅडम, तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत आणि तुम्हाला पोलीस ह्या क्षेत्रामध्ये यावं असं कधी वाटलं आणि तुम्ही कशा पद्धतीने प्रयत्न केले?
ओके, सर्वप्रथम मी माझं नाव सांगते, मुक्ता प्रकाश लोखंडे, नेमणूक धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशन धाराशिव. माझा जन्म जवळगा मेसाई, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये झालेला आहे. तर मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मला चार बहिणी आहेत. तर माझं शिक्षण माझ्या वडिलांनी शेतीवरती कंप्लीट केलेलं आहे व मी माझं शिक्षण थर्ड इयर कंप्लीट आहे. थर्ड 12वी चालू 10वीपासूनच मला फार छंद होता की आपण खेळण्यामध्ये भाग घेतला पाहिजे, आपण स्पोर्टमध्ये गेलं पाहिजे. तर आठवी आणि नववीमध्ये मी फक्त तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीयमध्येच भाग घेतला. जिल्हास्तरापासून मी परत नंतर वरती गेले नाही.
हां हां हां
त्याच्यानंतर दहावीची एक्झाम चालू होती, तरी पण मी जिद्द घेतली की आपण याबरोबरच स्पोर्टमध्येही गेलं पाहिजे व आपण कुठेतरी आपलं नाव केलं पाहिजे. त्यानंतर मग मी कबड्डीमध्ये भाग घेतला आणि मॅरेथॉन, वॉकिंग आणि रनिंग या तीन इव्हेंटमध्ये भाग घ्यायला सुरू केलं. त्याच्यानंतर मग माझा रनिंगमध्ये 2010मध्ये, 2010 आणि 2009मध्ये तर तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि परत नंतर राज्यस्तरीय निवड झाली.
अतिशय छान.
तर कबड्डी प्लेयरमधूनही आपल्या राज्यातून 2011मध्ये फक्त माझ्या एकटीचं सिलेक्शन झालं. आणि मॅरेथॉनमध्ये आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये 2011मध्ये औरंगाबाद युनिव्हर्सिटीमधून मी फर्स्ट आहे. वॉकिंगमध्येही औरंगाबाद युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट आहे. म्हणजे वैयक्तिक स्पर्धेमध्ये मी दोन इव्हेंटमध्ये 2011मध्ये युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट आहे. त्यानंतर राज्यस्तरीय माझी निवड झाली. माझा प्रवास चालूच होता, परंतु घरून मला सपोर्ट होता की तू 12वी कंप्लीट झालेली आहे तरी जॉबसाठी तू प्रयत्न करावा, कारण आपण नाजूक परिस्थितीतून आहोत और खेड्यातून आहोत. तर चौघी बहिणी असल्यामुळे मग परत नंतर लग्नाचा निर्णय घेतला जातो. त्याच्यामुळे मग मी थोडं नोकरीकडे वळाले व माझ्या मामांचाही मला सपोर्ट होता. त्याच्यामुळे मग मी पोलीस भरतीसाठी ट्राय केला. पोलीस भरती तर होण्यासाठी आपल्याला क्लास करावे लागतील. क्लाससाठी तर आपले ग्रामीण भागातून आपल्याला जाऊ देणार नाहीत. मग याच्यासाठी मी सेल्फ स्टडी सुरू केला. सेल्फ स्टडी बुक घेतले, परत नंतर सेल्फ स्टडी केला आणि स्वतःच मग मी स्पोर्टमध्ये भरपूर मला सर्व माहिती असल्यामुळे मी स्वतःच ग्राउंड करायला सुरुवात केली. मग मी एकटीच ग्राउंड करत आहे हे वडिलांना जाणवल्यानंतर वडिलांनी माझ्या लहान बहिणीला माझ्यासोबत पाठवलं.
मग परत नंतर आम्ही दोघी, माझी बहीण आणि मी, ग्राउंड करायला सुरुवात केलं. दिवसभर स्टडी करायचा. मॉर्निंगला सकाळी 4:30 ते 6 दरम्यान आम्ही ग्राउंड करायचो. त्याच्यानंतर याच ह्याच्यातून स्ट्रगलमधून फर्स्ट टाईम 2011मध्ये एक्झाम दिली पोलीस भरतीची. याच्या अगोदरही मी स्पर्धा परीक्षेची एक्झाम देत होते व स्टडी चालू होता, परंतु पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरला. त्याच्यानंतर एक्झाम आली, एक्झाम दिली, ग्राउंड आलं, ग्राउंड दिलं, दोन्ही ह्याच्यामध्ये सिलेक्ट झाले आणि मेरिट लिस्ट लागली. त्याच्यामध्ये असं वाटत होतं की आपला नंबर लागत नाही, आपण एक चलतीवर एन्जॉय करायला आलो तर असं समजूया म्हणून मनाला धीर दिला. आणि त्यानंतर मग मी आम्हाला ज्यावेळेस कॉल आला की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तर त्यावेळेस असं सत्यता वाटतच नव्हती की हां, आपल्याला कॉल आलेला आहे. की आम्ही फर्स्ट टाईम फॉर्म भरलेला होता, फर्स्ट टाईम एक्झाम दिलेली होती, कसलाही क्लास न करता, कोणाचंही मार्गदर्शन न घेता, सेल्फ स्टडी आणि स्वतःच ग्राउंड करून आम्ही दोघी बहिणी एकाच भरतीमध्ये, एकाच एक्झाममध्ये, एकाच ट्रायमध्ये दोघीही भरती एकाच वेळेस लागलेलो आहोत. आणि त्यानंतर मग अख्ख्या गावामध्ये पूर्ण जवळगामी सहित न्यूज पसरली की मुलींना कॉल आलेला आहे व त्या पोलीस भरतीसाठी त्यांच्यासाठी बोलवलेलं आहे. तर त्यानंतर सर्वांनाही वाटत नव्हतं की हा त्यांना खरंच भरती त्या पोलीस झालेल्या आहेत. तर गावामध्ये, जवळगामेसाई गावामध्ये पहिला पोलीस आहे मी की जो सरकारी याच्यामध्ये पोलीस खात्यामध्ये पहिला पोलीस आहे. त्याच्यानंतर माझी बहीण, म्हणजे आम्ही दोघी एकाच भरतीमध्ये लागलेलो आहोत. आणि त्याच्यासाठी माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट घेतले. नाजूक परिस्थिती होती तरीही ते डगमगले नाहीत. चार बहिणी आणि एक भावांना, पाच मुलांना फक्त शेतीवरती शिक्षण केलेलं आहे, कसलाही सपोर्ट नसताना, ना कधी आमच्याकडनं त्यांनी कुठल्या म्हणजे पद्धतीने मदत घेतली. तर त्या माझ्या आईवडिलांनी आम्हा चौघांनाही, बहीण भावाला खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं, हातातल्या फोडासारखं सांभाळलं. त्यांच्या आशीर्वादामुळे आम्ही आज इथपर्यंत आलोत.
नक्कीच, अतिशय छान असा प्रवास आहे मॅडमचा. एवढा संघर्ष आला, तुम्ही खेळाडू पण आहात, म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व आहे. तुम्ही ज्या पद्धतीने संघर्ष करून या क्षेत्रामध्ये आलेला आहात, तर या क्षेत्रामध्ये येत असताना एखादी अशी घटना तुम्ही सांगू इच्छिता की बाबा मला म्हणजे हे काम जे केलेलं आहे की त्याच्यामधनं अतिशय समाधान मिळालेलं आहे एखाद्याला न्याय देताना किंवा काय, असं काय सांगाल का?
Yes, sure. तर मला सांगायचं असं आहे की ज्यावेळेस महिला खूप म्हणजे कौटुंबिक अन्याय सहन करत आहेत, तर त्या माझ्याकडे येतात की मॅडम, आम्हाला कुटुंबातून त्रास होतो आणि आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतरही आम्हाला घरून जाच होणार की तुम्ही पोलीस स्टेशनला का गेलात. अशा सर एक नाही, बरेच कुटुंब आहेत. आज मी हिशोब केला की 2023पासून 24पर्यंत तर 120 महिलांचे मी घरं बसवलेले आहेत. 120 महिला माझ्याकडे आलेले. टोटल मी त्यांच्या घरापर्यंत जाऊन, त्यांच्या घरच्यांना माझ्यापर्यंत बोलून, मी त्यांना समजावून सांगून किंवा त्यांच्या अडचणी काय आहे ते मिटवून, अक्षरशः अशा महिला की घर सोडून निघून गेल्या होत्या त्यांना रिटर्न आणून, त्यांच्या घरच्यांना समजावून सांगून त्यांचा मी संसार बसवलेला आहे.
वा, आणि हे खरं तर कुठेतरी मनाला एक आनंददायी आणि समाधान देणारी गोष्ट आहे.
येस, खूप समाधान वाटतं की ते कार्य करताना की प्रत्यक्षात ती लेडीज दुसरी नसून तिच्या ठिकाणी मी आहे असा विचार करते आणि मी त्यांच्या घरच्यांना तिचं मत पटवून देण्याचा प्रयत्न करते. जरी तिची चूक झालेली असेल तर तिलाही मी एक बहीण समजून समजून सांगते की जेणेकरून बाबा तुझ्यामुळे तुझ्या मुलांना, तुझ्या जे काय वयस्कर घरातले लोक आहेत तर त्यांना पण तुझ्यापासून त्रास नाही झाला पाहिजे. की अन्याय, टाळी एकाच हाताने वाजत नाही, तर अन्याय हा फक्त स्त्रीकडनं, पुरुषांकडनंच नाही तर स्त्रीकडनंही घरातल्या कुटुंबाला नाही झाला पाहिजे, असे माझे विचार आहेत.
बरोबर, नक्कीच. आज आपण महिला दिनानिमित्त चर्चा करत आहोत. आता तुम्ही पोलीस या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. तुम्हाला असं वाटतं का की बाबा खरंच महिला सक्षम आहे आणि एक दिवस महिला दिन साजरा केल्यानंतर इतकंच बस असं बरोबर आहे का, की महिला आणखी सक्षम होणं आवश्यक आहे? याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मला तर असं वाटत नाही की 100% महिला सक्षम आहेत. तरी आणखीनही कुटुंबामध्ये लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यानंतर महिलेला फक्त तिला तिच्या जबाबदाऱ्याच दाखवल्या जातात. ती उठल्यापासून ते संध्याकाळच्या झोपेपर्यंत घरातलं किंवा ड्युटीचं जे काय ते काम करत राहते. मुलांचं असेल, तिच्या मिस्टरांचं असेल, घरातल्या व्यक्तींचं असेल किंवा जॉबवरती असेल. तर मला स्त्रियांना हेच सांगायचं आहे की एक दिवस हा महिला दिन साजरा न करता तर तिनं सकाळी दररोज, प्रत्येक दिवसातला दररोज उठल्यानंतर पहाटेचा एक 5 ते 6चा दरम्यान हा योगासाठी स्वतःसाठी दिला पाहिजे. त्याच्यानंतर तिची दिनचर्या सुरू होते. तिनं दिवसभर तिच्या जे काय जबाबदारी आहेत ते पार पाडल्यानंतर तिनं दिवसातले निदान दुपारचा 1 तास आणि संध्याकाळचा 1 तास आणि सकाळचा मॉर्निंगचा 5 ते 6 या टायमिंगचा 1 तास तर तिनं स्वतःसाठी दिलाच पाहिजे सर. कारण काय आहे की स्त्रीचं आरोग्य नीट असेल तर तिनं त्याच्या घरातल्या लोकांना व्यवस्थित सांभाळू शकते. आणि तिनं जर भक्कम असेल, योगा केल्याने, वर्कआउट केल्याने स्त्रीचे विचारही खूप सकारात्मक होतात आणि तिनं आलेल्या परिस्थितीला फेस करण्यासाठी खूप स्ट्रॉंग बनते. माझ्यावरूनच मी सांगते सर. तर सकाळी मी पहाटे 5 वाजल्यापासून ते 6:30 वाजेपर्यंत हा माझा वर्कआउट असतो. त्याच्यानंतर 6:30 ते 8 वाजेपर्यंत माझ्या मुलांचा स्कूलचा टायमिंग असतो. त्याच्यामध्ये माझ्या मुलांचं उरकते. परत नंतर 8 ते 10 हा मी घरातलं पूर्ण सासूला मदत करते, घर आवरते आणि 10 ते मग संध्याकाळी 11 वाजू 12 वाजू हा माझा ड्युटीचा टाईम आहे. त्याच्यानंतर मग मी संध्याकाळी मी स्वतःसाठी वेळ देते. मी स्वतःकडे बघत, मुलांची जबाबदारी सांभाळत, घरातली, परत मिस्टरांची आणि सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत मी स्वतःला वेळ देते सर. कारण प्रत्येक स्त्रीनं जर स्वतःला वेळ दिला, स्वतःचं आरोग्य सांभाळलं तर ती घर एकदम व्यवस्थित सांभाळू शकते, मुलांचंही ते बघू शकते. आणि प्रत्येक स्त्रीनं फक्त काम आणि स्वतःपुरताच न विचार करता तिनं तिच्या मुलांच्या भविष्याचा पण विचार केला पाहिजे. नुसतं अत्याचार सहन करून मुलांचं काय होईल हे जर तिने भीती बाळगली तर ती कधीच सक्सेस होणार नाही. तिनं तिच्या मुलांसाठी, तिच्या पाखरांसाठी तिनं स्वतः सक्षम बनलं पाहिजे, आलेल्या परिस्थितीला फेस केलंच पाहिजे. उदाहरण सक्षम मी तुमच्या समोर उदाहरण आहे.
नक्कीच. आणि तसं बघायला गेलं तर मॅडम, जवळजवळ तुम्हाला 13 ते 14 वर्ष झालं पोलीस क्षेत्रामध्ये काम करत आहात, कार्यरत आहात. मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की हे काम करत असताना समाजाने काही दखल घेतलेली आहे का किंवा आजपर्यंत तुम्हाला कुठल्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे का?
येस, तर मी जे पोलीस खात्यामध्ये 13 वर्ष झालं काम करते, तर 5 वर्ष मला थोडंसं खात्यामध्ये थोडंसं ओळख व्हायला किंवा जास्त काम करायला मला थोडंसं वेळ लागला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मला काम आलं, जेव्हा मला परिस्थिती समजली की डिपार्टमेंट काय आहे आणि त्याच्यातून आपण काय काम केलं पाहिजे, त्या दिवसापासून मग मी एवढं चिकाटीनं लगन लावून माझं काम केलं. मी बऱ्याच महिलांना पण न्याय दिला, मुलींना पण जे पळून गेलेले आहे तर ते त्यांना आणून त्यांचं जीवन पुढचं सुरळीत केलेलं आहे. तर त्यातून मला खूप चांगला आनंद पण भेटला आणि एक सुख पण लाभलेलं आहे त्यातून. मग मी माझं म्हणजे की कुठला अवॉर्ड भेटावा किंवा या हेतून केलंच नाही, ते एकदम प्रामाणिकपणाने केलं आणि त्यातून मला बराच आशीर्वाद पण भेटला आहे सर. बरेच लोकांनी, गावातले असतील, ग्रामीण भागातले असतील, तर त्या लोकांनी की मी जे चांगलं काम केलेलं आहे त्याचा आशीर्वाद दिलेला आहे आणि त्याच आशीर्वादाचं फळ म्हणून मला आज 2025मध्ये भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam हा अवॉर्ड भेटलेला आहे. हो.
नक्कीच. मॅडम, खरं तर तुमची ओळख म्हणून धाराशिवमध्ये लेडी सिंगम म्हणून करण्यात येत आहे. तर असा काय एखादा प्रसंग सांगाल का की बाबा सिंगमसारखं काहीतरी एखादं काम केलेलं आहे किंवा आठवतं का, काय सांगाल?
हो, बरोबर आहे. तर सर, मी एखादाच प्रसंग म्हणून नाही आहे, तर माझ्या जीवनामध्ये मी जसं 2023पासून ते 25पर्यंत आजपर्यंत जी काही काम करते, मी एक बीट अंमलदार म्हणून काम करते. माझ्याकडे टोटल महिलांचा चार्ज आहे की जे गुन्हे आहेत का असतील, महिलांचे जे काय अडचणी असतील, तर टोटल मी बघते. तर <clears throat> असा एकही म्हणजे एखादा क्वचित प्रसंग नाही, ते भरपूर प्रसंग आहेत की माझ्यावरती खूप वाईट पण प्रसंग आलेले आहेत आणि चांगले पण प्रसंग आलेले आहेत. वाईट परिस्थिती म्हणजे अशी परिस्थिती आली की जे काही समाज असेल, वरिष्ठ असतील, जे काही आपले रिलेटिव्ह असतील, अशांचाही एखादी स्त्री एखाद्या अडचणीमध्ये आली, सापडली किंवा काय, तर तिला साथ भेटली जात नाही. तर अशा टायमिंगमध्ये मी स्वतः खंबीर राहिले. ज्यावेळेस मला कोणाचाही सपोर्ट नव्हता, मला फक्त माझ्या मिस्टरांचा आधार होता. प्रत्येक कार्यामध्ये मी जे काही काम करते तर त्यांचा मला खूप आधार आहे, ते मला सपोर्ट करतात आणि कधीच मी कुठलंही काम चुकीचं केलं नाही हे त्यांना विश्वास आहे. आणि या पुढेही मी एकदम विश्वासाने त्यांचा विश्वास जपण्याचा प्रयत्न करते. त्यांच्यामुळे, माझ्या मिस्टरांमुळे, माझ्या आईवडिलांमुळे मी जे काय स्ट्रगल करते, जे काय वाईट परिस्थितीला फेस करते किंवा चांगल्या परिस्थितीलाही मी जास्त खुश पण होत नाही आणि वाईट प्रसंग आल्यावर जास्त दुःखी होत नाही. तर हा माझा हे माझं फक्त माझ्या वर्कआउटमुळे आणि आत्मविश्वास, माझ्या मिस्टरांच्या साथमुळे आणि आईवडिलांच्या आशीर्वादामुळे.
नक्कीच.
सिंगमबद्दल सांगायचं झालं तर आज मला उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक सिंगम लेडीज म्हणून ओळखलं जातं. तर मी माझ्या बीटमध्ये असेल किंवा माझ्या ग्रामीण भागातल्या गावांमध्ये असेल, तर मी ज्यावेळेस काम करते डेअरिंगने आणि ज्या ठिकाणी मी रेड मारायला की जाते, ज्या ठिकाणी मी आरोपी पकडायला जाते, त्यावेळेस मी माझ्यासोबत किती जण आहेत हा विचार करत नाही. तर मी एकटी असो, दोघं असो, चौघं असो, तर मी एकदम डॅशिंगमध्ये आणि आत्मविश्वासाने त्या आरोपींना पकडायला पण जाते. रेड मारायला पण मी बिंदास जाते.
बीटमध्येही मी काम करत असताना माझ्यासोबत कर्मचारी असावे किंवा अधिकारी असावे अशी अपेक्षा करत नाही. मी वन मॅन शो एकटी काम करते. हां, त्याच्यामुळे मला वरिष्ठांनी जी काही क्वालिटी बघून जे मला बीट दिलेलं आहे, त्या बीटमध्ये मी एकदम चांगल्या प्रकारे काम करते आणि तिथलेही पुरुष असतील, मुलं असतील, लेडीज असतील, माझ्या कार्याला, माझ्या धाडसाला बघून मला ते घाबरतात. सर, मला शालेय जीवनापासून व्याख्यान करायची सवय होती, मला एकांकिका करायची सवय होती, मला डान्स करायची सवय होती, मला जोक जोक करायचे, परत नंतर चर्चात्मक सत्र आवडायचं. जास्त तर मला डान्स, गाणे म्हणणे, गप्पा मारणे, त्यानंतर स्पोर्टमध्ये, प्रत्येक स्पोर्टमध्ये, म्हणजे असा कुठलाच क्षेत्र नाही की त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे.
हां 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 हां
टोटल तुम्ही आज कुठल्याही क्षेत्रामध्ये उभा केला तर मी त्या क्षेत्रामध्ये 99% मी सक्सेस असेल.
नक्कीच.
Yes.
Madam, तुम्ही छान संवाद साधला, त्याबद्दल विश्व विशाल न्यूजकडनं आपला आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता महिलांना काय संदेश द्याल तुम्ही?
जाता जाता महिलांना मला हा संदेश द्यायचा आहे की वर्षातला 8 मार्च हा जागतिक महिला दिन म्हणून फक्त एकच दिवस साजरा करू नका, तर प्रत्येक दिवसातला, प्रत्येक दिवसामधले काहीतरी तास स्वतःसाठी वेळ द्या आणि ह्या परिस्थितीला, ह्या चालू परिस्थितीला स्ट्रगल करण्याचा आणि फेस करण्याचं तुमच्यामध्ये धाडस राहू द्या. फक्त धाडसाने आणि डेअरिंगने वागा. प्रत्येक गोष्ट कुठलीही मिळवण्यासाठी काहीही अवघड नाही आहे. प्रत्येक गोष्ट मिळेल, फक्त तुम्ही धाडस आणि संयम ठेवा. 100% प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळून जाईल.
नक्कीच मॅम.
Yes.
धन्यवाद. आज आपण मुक्ता लोखंडे मॅडम, बीट अंमलदार धाराशिव यांच्याशी संवाद साधलेला आहे आणि एक व्यक्तिमत्व उलगडण्याचा प्रयत्न केलेला आहे. विश्वविशाल न्यूजवरती अशाच नवनवीन मुलाखती आपल्याला पाहता येणार आहेत. त्यासाठी विश्वविशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.